काँग्रेस पक्षाच्या वंदे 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 वंदे.
भारत माता की जय! भारत माता की जय! वंदे वंदे.
राहुल गांधी जी आगे बढ़ो!
खारघर शहर ब्लॉक काँग्रेस कमिटीच्या वतीने भव्य पक्षप्रवेश समारंभ आयोजित करण्यात आला होता. यावेळी पक्षप्रवेश समारंभाला काँग्रेसचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी पक्षप्रवेशादरम्यान 150 नागरिकांनी काँग्रेसमध्ये पक्षप्रवेश केला. या पक्षप्रवेशामुळे काँग्रेसची ताकद परिसरामध्ये मोठ्या संख्येने वाढली आहे.
गेल्या महिनाभरात काँग्रेसमध्ये पक्षप्रवेश चालू झालेला आहे. मागच्याच हप्त्यात तलोजा इथं भव्य असा पक्षप्रवेश झाला. आता आम्ही खारघरमध्ये पक्ष भव्य असा 34-35मध्ये भव्य असा पक्षप्रवेश चालू चालू झाला आज केलेला आहे. आणि आणखी पनवेलमध्ये, कारण पनवेलकरांना आता बदल हवा आहे. कारण गेली कित्येक वर्षे इथला पाणी प्रश्न असो, प्रदूषणाचा प्रश्न असो, रस्त्यांचा प्रश्न असो किंवा इतर जो आवश्यक गोष्टी आहेत, ज्या नागरिकांना आवश्यक गोष्टी आहेत, त्या आवश्यक गोष्टी इथल्या ज्यांच्यावर अपेक्षा टाकली होती जनतेने, ते आमदार महोदयाने पूर्ण केलेले नाही. त्यामुळे पनवेल तालुक्यातील जनता त्रस्त झालेली आहे आणि त्यांना हा बदल हवा आहे. आणि या बदलाच्या दृष्टीने आणि ह्या जनतेच्या बऱ्याचशा अपेक्षा आहेत, त्या अपेक्षा पूर्ण करण्याचं काम काँग्रेस पक्षच करू शकतो आणि त्यामुळे आमच्याकडे पक्षात प्रवेश मोठ्या प्रमाणात चालू आहे.
तर आज किती नागरिकांनी पक्षप्रवेश केला आणि हे नागरिक कुठल्या परिसरातले आहेत?
आज आमची जे कार्यकर्ते आहेत यशिका मॅडम यांच्या माध्यमातून जवळजवळ 100 ते 150 नागरिकांनी या ठिकाणी प्रवेश केलेला आहे आणि हे सेक्टर 34, 35 आणि 30 या परिसरातील नागरिक या ठिकाणी पक्षप्रवेशासाठी उपस्थित होते.
हम लोग ना जब ये सर्वे कर रहे थे तभी हमें पता चला, हम मतलब रूलिंग पार्टी से बहुत लोग नाराज हैं और हमसे जुड़ना चाहते हैं, तो बस उनका वे चाहिए था, तो मैं उनका रास्ता बनी और ये हमारे साथ जुड़ गए. और उन्होंने बहुत सारे प्रॉब्लम्स अपने मतलब बहुत जगह सड़कों में, पीएमसी में बहुत जगह उन्होंने ये चैम्बर्स नहीं है, रास्तों का प्रॉब्लम, उनका कोई मतलब बोलते हैं ना, पोस्ट नहीं होता तो कोई सुनता नहीं है. तो अभी मुझे लगता है हमारे कांग्रेस में वो जुड़े हैं तो वो हमारे साथ चल के उनके सब प्रॉब्लम्स का निवारण होगा.
तो मुझे लगता है इसलिए ही सब ये आए हैं हमारे साथ और भी जुड़ना चाहते हैं। हो सकता है नेक्स्ट मंथ में हम और एक प्रोग्राम रखें। हम 34, 35 किए, अभी 30 के और 27 के भी जुड़ने चाहते हैं, तो हम वो और भी जुड़ाएंगे लोगों को।
इधर देखिए ना, बहुत बदल होना चाहिए, क्योंकि भाजपा 15 साल से कुछ काम नहीं किया। रोड का काम ऐसे रोड उधर उधर खड्डा पड़ा और पानी तो बिल्कुल नहीं है। इसलिए इधर कुछ तो बदल होना चाहिए करके हमारा सबका अपेक्षा है। लेकिन इसलिए सब पब्लिक भी चेंज हो गया। आज सब लोगों ने कांग्रेस में आने के लिए चाहते हैं, इसलिए क्योंकि कांग्रेस अच्छा काम कर रहे करके उनको भी पता है। ये वोट चोरी की वजह से सब इधर इधर चेंज हो रहा है। इसलिए देखिए ना, बिहार में इतना वोट चोरी हो गया है, इन्होंने रात रात को पेटी बदला है। इसलिए इनको हम लोग डर क्यों, हम लोग काम तो कर रहे हैं, लेकिन ये वोट चोरी की वजह से हम लोग हार रहे, कांग्रेस हार गया है। इसलिए अभी हम लोग ऐसा होना नहीं देगा, लेकिन अभी तो बहुत चेंज होना चाहिए करके हमारा थोड़ा इच्छा है अभी।
गेल्या बऱ्याच मला वाटतं 5, 6, 7 वर्ष झाली भारतीय जनता पार्टीचा च्याच ताब्यात हे आपलं नगरपालिका आहे आणि आपले घराचे टॅक्स झाले, पाण्याचा प्रश्न झाला, रोड झाले, बरीच जनता इथं त्रस्त आहे सगळ्या खारघरमधली. तर आज लोकांना बदल हवा आहे म्हणून काँग्रेसमध्ये सारखे प्रवेश होत आहे.
कांग्रेस में पक्ष प्रवेश इसलिए हो रहा है कि जैसे हमारे अध्यक्ष सुदाम पाटिल सर, हरीश दादा हमारे नगर सेवक, पक्ष में जब इंसान आता है जब वहाँ पे काम होता है और हमारे जो ये सीनियर है वो काम करते हैं, उनका काम देख के लोग पक्ष प्रवेश कर रहे हैं। क्यों पक्ष प्रवेश ऐसा ही नहीं होता है क्या, मगर जब काम करते हैं ना सीनियर तब पक्ष प्रवेश होता है। तो हमारे काम इतना सीनियर लोग अच्छा करते हैं कि आगे से लोग आ रहे हैं कि नहीं हमको कांग्रेस में पक्ष प्रवेश करना है, क्योंकि हमारे जो सीनियर लोग हैं बोलते नहीं है, काम करते हैं क्या, तो काम जरूरी होता है, इंसान की समस्या छुड़ाना जरूरी होता है। क्योंकि ये नहीं कि हमने प्रवेश कर दिया और हमने बस बाद में पूछा ही नहीं उनको, ऐसा नहीं होता। हमारे हरीश दादा हुए, हमारे सुदाम पाटिल सर हुए, हमारे बबन केनी सर हुए, विजय केनी सर हुए, ये कैसा है कि फॉलो करते हैं काम को। मैं हुई, कुछ भी हुआ तो मैं भी काम करती हूँ, सब जानते हैं मैं भी काम करती हूँ। तो क्यों हम लोग फॉलो करते हैं काम को कि अगर किसकी समस्या है तो हम भाग के जाते हैं, आधी रात में जाते हैं, खुद मैं भी जाती हूँ, कभी सुदाम दादा का ही फोन आता है, हरीश दादा, हम पुलिस स्टेशन में भी जाते हैं, हॉस्पिटल, तो क्यों हम फॉलो करते हैं, इसके लोग हमारे से जुड़ रहे हैं। क्यों जुड़ रहे हैं कि ये कांग्रेस का काम है, कांग्रेस का काम बोलता है, हमारे सीनियर लोग काम करते हैं, इसलिए पक्ष प्रवेश हो।
सर्वप्रथम आमचे लाडके निरीक्षक डॉक्टर जिशान भाई, जे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष सकपाल साहेबांनी जे निरीक्षक आम्हाला दिले, जो काही कार्यक्रम असेल त्याच्या आमच्या अगोदर ते तिथं अलर्टनेसमध्ये ते पुढे पोहोचलेले असतात आणि त्यांनी आम्हाला सांगितलं की आता आपण आता घरात न बसता लोकांच्या दारापर्यंत जाऊन, लोक आता काँग्रेसची वाट बघतात.
एक टर्म झाली, दोन टर्म झाली, तिसरी टर्म झाली तरी काय विकास कुठे शोधता शोधता दिसत नाही. डोळ्याला मोतीबिंदू व्हायची वेळ आलेली आहे, पण विकास का कुठं दिसत नाही. म्हणून आता लोक कंटाळली आणि तो विकास कुठे आहे, तर विकास हा काँग्रेसच देऊ शकतो. म्हणून आता लोक स्वयंस्फूर्तीने काँग्रेसकडे येत आहेत. आणि आपण पाहिलं असेल हरीशजींचा पायगुणातून, म्हणजे ते स्वतः 3 नगरसेवक घेऊन आले, त्याच्यानंतर अप्रोच आले, त्याच्यानंतर प्रेमा मॅडम आले आहेत, बरेचसे सहकारी येण्याच्या तयारीत. उद्या पण कलंबोलीमध्ये शेकडो लोक पक्षप्रवेश करणार आहेत. तिथं लक्ष 2025 आपण कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे. हे कधीच शक्य होतं, कारण का तुम्ही काही काळ एकाला माणसाला मूर्ख बनवू शकता, पण सतत एखाद्या माणसाला तुम्ही मूर्ख बनवू शकत नाही. नोटबंदी असेल, कोरोना असेल, कशा पद्धतीनं GDP असेल, या देशावरचं जवळपास 2 लाख 5 लाख 205 लाख कोटीचं कर्ज, म्हणजे 3 पट ह्या 11 वर्षामध्ये देशावर कर्ज आणून ठेवलेलं आहे. फक्त तुम्ही नोकऱ्या मागितल्या तर तुम्हाला भारत पाकिस्तान याच्या पलीकडे अजेंडा नाही. महागाई विचारली तर हिंदू मुस्लिम यांच्याकडे दुसरा विजनच नाही, अजेंडाच नाही. म्हणून आता लोकांना कळायला लागलं का आता तेच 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 तेच, आता तेही कंटाळले. आता त्यांना एक विश्वास आला का राहुलजी सातत्याने जे आतापर्यंत बोललेलं त्याच्यातला एकही शब्द खोटा ठरलेला नाही. त्यांनी ज्या ज्या बाबतीत आपल्याला प्रेडिक्शन दिलं ते खरंच तंतोतंत झालेलं आहे. आणि आता वोट चोरीच्या माध्यमातून नवीन यांनी आता भाजपाने पायंडा पाडलेला, त्यांना आता एक सवय झालेली आहे का लोकांच्या प्रश्नांशी त्यांना काही देणं घेणं नाही. का तर मशीन सेट करा, निवडणूक आयोगाला हाताशी पकडा आणि निवडणूक जिंका, हा त्यांना आता तिथे जम बसलेला. त्याच्यामुळं त्यांनी निवडणूक आयोगावर कुठला गुन्हाच न होऊ शकत असा कायदा देखील आणला. त्याच्यामुळं हे लोक अशीच वाऱ्यावरात बेभरोसे आहेत आणि ह्या लोकांना आता विश्वास आहे का काँग्रेसचा माणूस जो आम्हाला पुराणे अच्छे दिन देईल, आता यांचे अच्छे दिन नको आहेत. म्हणून आता लोकांचा तो विश्वास वाढत चाललाय. मी आमच्या कार्यकर्त्याला सांगणार आहे का तुम्ही जेवढं कॅम्पेनिंग त्यांच्या दारापर्यंत जाल तेवढी लोक आपल्या पक्षाकडे जोडली जातील. जिथे जिथे जातात ते लोक आता काँग्रेसकडे यायला उत्सुक आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये नक्कीच काँग्रेस हा मोठ्या साईजमध्ये या भागामध्ये नाही तर संपूर्ण देशामध्ये दिसेल. आता बाकी ठिकाणी आम्ही किंवा लोकांसारखं काम करत नाही, तिकडे पैसे देऊन सभेला लोक आणायची. आता ट्रेनमधून बिहारला लोक कशी पाठवली सरकारी तिजोरीत आणून देऊन, हे स्वयंस्फूर्तीने लोक आलेले काम करतात. आज मला खरोखर इशिकाजी आणि त्यांचे पती दीपकजी म्हणजे यांचं कौतुक करावं तेवढं कमी. लोकांच्या दारापर्यंत जातात, त्यांच्या समस्या ऐकून घेतात आणि मग लोकांना तो त्यांनी विश्वास दिला का कशा पद्धतीनं काँग्रेस काम करू शकतो. आणि हरीशजींनी सांगितलं आपण का कशा पद्धतीने शेकडो कोटीची कामं ही त्यांनी त्यांच्या प्रभागात केलेली. शेवटी काम बोलताय. हे आता जे भाजपवाले आहेत हे फक्त आता नारळ फोडायला आलेले आहेत. निवडणूक आली का नारळ फोडणार, निवडणूक झाली का ये रे माझ्या मागल्या, अशी अवस्था त्यांची. त्याच्यामुळं माझं म्हणणं आहे की आता लोकांपर्यंत आपण जाऊन लोकांना प्रश्न विचारा, त्यांनी आतापर्यंत किती नारळ फोडलीत आणि किती गाजरं वाटलीत हे आता दाखवण्याची वेळ आहे. निवडणुका ह्या कार्यकर्त्यांच्या आहेत.
त्याच्यामुळं आम्ही सगळ्या नेत्यांनी एक वाक्य इथं केले की आपल्याला महाविकास आघाडी म्हणून एकत्र निवडणूक लढवायची. त्याच्यासाठी सगळ्यांना सांगितलं का तुम्ही आपला अहंकार बाजूला ठेवून, आपला शत्रू भाजप आहे म्हणून आपण दोन पावलं मागे येऊन तिकीट वाटपामध्ये आपण समाधानकारक एकमेकाला खुश करून आपण एका जिद्दीनं एक चिन्ह घेऊन प्रत्येक प्रभागात आपण या निवडणुकीला सामोरे जाऊन भाजपाला हरवूया हा संकल्प केलेला आहे.
ने देखा कि तलोजा, खारघर, पनवेल, पूरे पनवेल में लोगों को कांग्रेस में आने का सिलसिला जारी है. आज इशिका जी के ने बड़ी मैं उनके पति देव ने काफ़ी मेहनत की और यहाँ पर मैंने देखा कि सभी वर्ग के लोग हैं जो शामिल, मतलब पार्टी के अंदर शामिल हुए हैं. ऐसा नहीं कि किसी एक खास विशेष वर्ग को इसमें रुचि रही हो, सभी वर्ग के लोग आज पार्टी में शामिल किया है. मैं सुदाम जी को और केनी जी को बहुत बहुत, विश्वनाथ चौधरी जी को मुबारकबाद देना चाहूँगा कि जिस तरह से पनवेल में, पूरे पनवेल में कांग्रेस में आने का सिलसिला जारी है, अगर यही हाल रहा तो आने वाले इलेक्शन में हम लोग बड़ी मेजोरिटी के साथ बड़ी अच्छी सीटें निकालेंगे.